पालकमंत्री संजय राठोड यांच्या कारचा भीषण अपघात, थोडक्यात बचावले. पालकमंत्री संजय राठोड यांची इनोव्हा कारने पिकअपला दिली मागून धडक. एअरबॅग खुल्या झाल्यामुळं संजय राठोड बचावले, चालक गंभीर जखमी. राज्याचे कॅबिनेट मंत्री यांच्या वाहनाचा अपघात, सुदैवाने मंत्री सुखरूप. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाहनाचा भीषण अपघात झाला. या अपघातात पालकमंत्री संजय राठोड यांचा चालक जखमी झाला आहे. सुदैवानं गाडीचे एअरबॅग वेळेवर उघडल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र हा अपघात इतका भीषण होता की संजय राठोड यांच्या वाहनाचं मोठं नुकसान झालं, तर पिकअप वाहनाचा चालक गंभीर जखमी झाला. हा अपघात यवतमाळ वाशिम रोडवर शुक्रवारी पहाटे दोन वाजताच्या दरम्यान दिग्रस जवळील कोपरा येथे झाला. वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे पाच ऑक्टोबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लोकार्पण सोहळ्यानिमित्त येत आहे. याच कार्यक्रमाचा आढावा घेण्यासाठी मंत्री संजय राठोड हे पोहरादेवी इथं गेले होते. दरम्यान दोन वाजता ते परत येत असताना पिकअप वाहन आणि त्यांच्या वाहनाचा अपघात झाला. या अपघातात संजय राठोड यांचा चालक जखमी झाला आहे. दिग्रस जवळील कोपरा इथं पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाहनानं पिकअप वाहनाला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की पिकअप वाहन पलटी होऊन त्याचा चालक जखमी झाला, तर संजय राठोड यांच्या वाहनाच्या समोरील भाग चकणाचूर झाला. वाहनातील एअरबॅग उघडल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमी चालकावर यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे.